घेणारच आहोत, पण याच विधानसभा मतदारसंघाच्या संदर्भामध्ये काँग्रेसकडनं आरोप करण्यात आलेला आहे ते म्हणजे की इथले जे मतदार आहेत त्यांची संख्या अचानक वाढलेली आहे, याच्याबद्दलचा आरोप करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सातत्यानं या संदर्भातली तक्रार ही या न त्या कारणानं केली जाते आहे निवडणूक आयोगाकडे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की हा मुद्दा सुद्धा लावून धरला जातोय. आधी सध्या तरी आपण याचे जे मागचे रिझल्ट्स आहेत 2024च्या विधानसभा मतदारसंघाचे त्याच्याबद्दलची माहिती घेऊयात, कारण या विधानसभा मतदारसंघाच्या मध्ये भाजपचा उमेदवार निवडून आलेला आहे 2024ला, पण त्या देवराव भोंगळे ज्यांना 72,882 एवढी मतं मिळालेली आहेत आणि त्याच्या खालोखाल आहेत काँग्रेसचे सुभाष धोटे ज्यांना मतं मिळालेली आहेत ती म्हणजे 69,828. म्हणजे congress आणि भाजप या दोघांमध्ये असलेल्या मतांचा फरक आपल्या लक्षात आलेलाच असेल, जी ही आकडेवारी सांगितलेली आहे. सुभाष धोटे हे मागच्या वेळेस म्हणजे या 2019च्या निवडणुकीमध्ये विजयी झाले होते याच Rajura Vidhan Sabha मतदारसंघातनं, तेव्हा ते 2501 मतांनी विजयी झाले होते आणि आता यावेळेस साधारण 3000 मतांनी भाजपच्या उमेदवाराचा विजय झालेला आहे. म्हणजे काँग्रेसकडनं हा मतदारसंघ भाजपनं बळकावलेला आहे. पण यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी तुम्हाला तिथं तुमच्या स्क्रीनवर सुद्धा पाहायला मिळते, यातल्या दोन उमेदवारांना पडलेली जी मतं आहेत ना ती खूप इंटरेस्टिंग आहेत. एक म्हणजे सदाशिव छटप जे स्वतंत्र भारत पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना 55,090 एवढी मतं पडलेली आहेत आणि दुसरीकडे गजानन जुमनाकी हे गोंडवना गणतंत्र पार्टीचे उमेदवार आहेत, त्यांना 28,529 मतं पडलेली आहेत. अनुजा बघ, म्हणजे ह्या आकडेवारीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर या दोन उमेदवारांच्या मतांचा विचार केला तर भाजपच्या उमेदवाराला पडलेल्या मतांपेक्षा सुद्धा अधिक मतं जी आहेत ती या दोन उमेदवारांना पडल्याचं म्हणजे मिळून पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता हे सांगण्याचं कारण आहे ते म्हणजे की मतं आपण समोर ठेवलेली आहेत, पण काँग्रेसचा आरोप आहे की इथं अचानक मोठ्या पद्धतीनं मतदार जे आहेत त्यांची संख्या वाढलेली आहे. तर त्याच्याबद्दलची सुद्धा आकडेवारी आपण प्रेक्षकांना सांगूयात की कशा पद्धतीने ही आकडेवारी वाढल्याचा आरोप केला गेलेला आहे. ते म्हणजे की याच वेळेस म्हणजे महाराष्ट्राच्या म्हणजे आत्ता जे लोकसभेमधले जे उमेदवार होते तर ते उमेदवार विधानसभेमध्ये वाढले आणि साधारण 6,850 इतके उमेदवार तिथं वाढल्याची म्हणजे मतदार वाढल्याची आरोप हा काँग्रेसनं तिथं केला होता. आणि हे सुभाष धोटे यांनी हा मुद्दा लावून धरला होता, जे जिल्हाध्यक्ष सुद्धा आहेत. आणि तेव्हा सुद्धा राजुरा मतदारसंघामध्ये सुद्धा बाहेरचे मोबाईल क्रमांक वापरून किंवा बाहेरचे मोबाईल नंबर वापरून हे जास्तीचे जे मतदार आहेत त्यांची नोंदणी झाल्याचा आरोप काँग्रेसनं केलेला आहे. याच्या संदर्भामध्ये काँग्रेसनं तिथं आंदोलन सुद्धा केलेलं होतं, निवडणूक आयोगामध्ये तक्रारी सुद्धा केलेल्या आहेत आणि अगदी आठवड्याभरापूर्वीपर्यंत सुभाष धोटे यांच्याकडनं हा मुद्दा लावून धरल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर खरं तर अनुजाकडे मला सगळ्यात सुरुवातीला यायचंय ते म्हणजे की अनुजा, याच अशाच मतचोरीच्या अनुषंगानं किंवा याच राजुरा विधानसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं समोर आलेली माहिती आणि आज राहुल गांधी यांनी केलेले आरोप याच्यातलं आपण साम्य आधी प्रेक्षकांना सांगूयात. अनुजा.
नक्कीच, म्हणजे आपण इथे जसं आता राहुल गांधींचं म्हणणं आहे, त्यांनी मगाशी सुद्धा जो सगळा एका मतदारसंघाचा आलंदाचा जो उल्लेख केला तिथेही साधारणतः 6000 मत आकडाच त्यांनी ठेवलेला होता. इथे सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की 6850 मतदारांची नावं ही वाढवण्यात आली. इथेही त्यांचा हाच आरोप आहे की हे मोबाईल क्रमांक कुठले तरी भलतेच आहेत, असंही नाही की त्या मतदारसंघातले ते आहेत. ज्यांच्या नावाने नवीन नावं समाविष्ट करण्याचे अर्ज केलेले गेलेले होते ती सगळे मोबाईल क्रमांक हे राज्याबाहेरचे आहेत. असंही नाही की चंद्रपूरच्या कुठल्या तरी किंवा विदर्भातल्या कुठल्या तरी वेगळ्या जिल्ह्यांमध्ये ती लोक गेलेली आहेत आणि तिकडनं त्यांनी ते केलेलं आहे, ते भलतेच कुठली तरी नंबर्स वापरण्यात आलेले आहेत असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ज्यांची ही नावं वाढवण्यात आली त्यांना त्याबद्दल माहितीच नव्हतं किंवा ते मोबाईल क्रमांक ज्यांचे वापरले गेलेले आहेत त्यांनाही त्याची कल्पना नव्हती, असाही राहुल गांधींनी याच्यामध्ये आरोप केलेला आहे. आता ग्राफिक्सद्वारे जसं हर्षदाने सांगितलं की भाजपचे जे उमेदवार होते त्यांच्या मतांची टक्केवारी ही 30.53% आहे आणि सुभाष धोटे जे आहेत त्यांच्याही मतांची टक्केवारी ही साधारणतः 29.25% आहे. म्हणजे अवघ्या एका मताधिक्याचा तिकडे फरक आपल्याला पाहायला मिळतोय. पण काहीशी हीच परिस्थिती जर 2019 मध्ये सुद्धा आपण पाहिली तर त्यावेळेला congress चे उमेदवार ज्यांनी आता सुद्धा निवडणूक लढवलेली होती ते 2019 ला विजयी झालेले होते 60,000 मतं घेऊन. त्यावेळेला तिकडे चाटप ज्यांचा मगाशी हर्षदाने उल्लेख केला की यावेळेला ते चाटप जे आहेत ते तिसऱ्या क्रमांकावर गेले, पण ते चाटप गेल्या वेळेला मात्र दुसऱ्या क्रमांकावर होते आणि भाजप त्यावेळेला तिसऱ्या क्रमांकावर होती. म्हणजे 2019ला तिसऱ्या क्रमांकावर असलेली भाजप यावेळेला 6,000 ही एक्स्ट्रा मतं आपल्या पारड्यात घेऊन एक प्रकारे ती आता नंबर 1 ला गेलेली आहे. अशा पद्धतीने तो मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणलेला आहे असा आरोप हा राहुल गांधी यांचा आहे. काही प्रमाणात तुम्हाला लक्षात असेल तर काटोलचा, मी चुकत नसेल तर बावनकुळेंचा जो मतदारसंघ आहे त्याचाही उल्लेख त्यांनी असा केलेला होता की तिथेही अशा पद्धतीने ठराविक मतं वाढवण्यात आली आणि ती मतं कुठली होती तर जी भाजपच्या पारड्यात पडू शकतात अशीच नावं तिकडे करण्यात आलेली होती, ऍड करण्यात आलेली होती, असाही त्यांचा आरोप होता. तर आता हाच काहीसा आरोप त्यांनी राजुराबद्दल सुद्धा केलेला आहे. पुन्हा एकदा आपण माझ्या मते भोईटे सरांकडे जाऊया. भोईटे सर, महाराष्ट्राचे सुद्धा मतदारसंघ एक एक करून येताना आपल्याला ऍड होताना पाहायला मिळतात. मी मगाशी चुकून काटोलचं नाव घेतलं, तो काटोल नव्हता, तो बावनकुळेंचा मतदारसंघ होता. पण खरोखर वाटतं का की ह्याचा महाराष्ट्रामध्ये कुठेतरी जो congress च्या नेत्या